गिरिदुर्गाचा सांगतो इतिहास.
गिरिदुर्गांचा सांगतो इतिहास, गिरिदुर्गांचा सांगतो इतिहास.
राखितो दर्या पवत मुलखास, मुजरा यो
माझा रायगडा सहोजी, मुजरा यो माझा रायगडा सहोजी, मुजरा यो माझा रायगडा सहोजी रती रती.
गुलाल उधळीत आला, अरुणोदय झाला, तोडून बेड्या गुलामीच्या, मुसक्या आवळून गनिमांच्या.
लाविला हिसका मराठ्यांचा होजी, लाविला हिसका मराठ्यांचा होजी, लाविला हिसका मराठ्यांचा होजी रती रती.
आज्ञापत्र चंद्ररावाला, यावे भेटीला, घेऊ चाकरीला. हे राज्य माझं नाही, हे राज्य तुमचं नाही, हे राज्य शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं राज्य आहे. जो शेतसारा तुम्ही परकीयांना देतात तो स्वराज्यासाठी द्यावा, लोककल्याणासाठी द्यावा. महाराजांनी जावळी निवडायचं कारण काय होतं माहिती आहे? जावळीचं खोरं. कारण जावळीचं खोरं जर बघितलं तर ज्याची जावळी त्याचा किनारा, ज्याचा किनारा त्याचा दर्या, ज्याचा दर्या त्याचा आरमार, ज्याचा आरमार त्याचं स्वराज्य. त्यावेळेला व्यापार हा सगळा आंतरराष्ट्रीय व्यापार समुद्र मार्गाने होत होता. शहाजी राजेंचा सांगावा होता की जर स्वराज्य राखायचं असेल तर जावळी आपल्या ताब्यात हवी, कारण त्यावेळेला जो मिळणारा महसूल होता, जो टॅक्स होता, तो सगळा स्वराज्याला मिळणार होता. आणि आजही तुम्ही जर बघितलं, शिवरायांना फाउंडर ऑफ इंडियन नेव्ही म्हटलं जातं. आपला जो नौदलाचा जो चिन्ह आहे त्याच्यात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा घेतलेली आहे. आम्हाला थोडासा चुकीचा इतिहास सांगितला जातो दराडे साहेब. आम्हाला सांगितलं जातं की शिवाजी महाराजांना जर अजून आयुष्य लाभलं असतं तर इंग्रजांना या देशाचं तोंड नसतं बघता आलं असं सांगतात, बरोबर सर? परंतु आमचा इतिहास काय सांगतो की शिवाजी महाराजांना जर अजून आयुष्य लाभलं असतं, अरे इंग्रजांना या देशाचं तोंड बघायचं सोडाच, इंग्लंडच्या बकिंगहॅम पॅलेसवरती इथल्या शूरवीरांनी महाराष्ट्राची या स्वराज्याची भगवी पताका फडकून दाखवली असती. कारण जिवाजी महालांसारखे एक एक नररत्न शिवरत्न त्यावेळेला शिवाजी महाराजांच्या साथीला होते. आणि म्हणून आज्ञापत्र चंद्ररावाला, यावे भेटीला, घेऊ चाकरीला, मिळून राखू मराठी मुलखास.
मिळून राखू मराठा मुलखास, मिळून राखू मराठा मुलखास.
सोडून द्यावा अट्टहास.
लागो लाग यावे मुजऱ्यास होजी, लागो लाग यावे मुजऱ्यास होजी, लागो लाग यावे मुजऱ्यास होजी रती रती.
राजेपण आम्हा पिढी जात. तो चंद्रराव मोरे काय सांगतोय? आम्हा पिढी जात राजे, तुम्ही कालचे आलेले राजे. तो स्वतःला चंद्रगुप्त मौर्यांचा वंशज सांगतोय, जावळीचा चंद्रराव मोरे. मग राजेपण आम्हा पिढी जात, ठेवा ध्यानात कैशिकी बात, चंद्रराव मोरे आम्हास म्हणतात.
चंद्रराव मोरे आमस म्हणतात, चंद्रराव मोरे आमस म्हणतात.
उद्याची वाट कैसी पाहतात,
यावे भेटा आमच्या पुढ्यात हो जी, यावे भेटा आमच्या पुढ्यात हो जी, यावे भेटा आमच्या पुढ्यात हो जी.
उद्या येणार असाल आज या. जो घाट तुम्ही उतरून येणार तसा थाट तुमचा उतरवला नाही तर नावाचा.